नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये विद्युत पंपांची अयशस्वी चोरी, पण हजारो रुपयांची केबल मात्र रातोरात केली चोराने लंपास. येथून नजीकच असणाऱ्या श्री शांतीसागर भवन सांस्कृतिक भवनाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या शेतीवाडीतील विद्युत पंप चोरण्याचा अयशस्वी प्रयत्न करण्यात आला, परंतु चोरटे विद्युत पंप निघत नसल्यामुळे विद्युत केबल कापून घेऊन जाण्यामध्ये मात्र यशस्वी झाले. याबाबतची अधिक माहिती अशी की बिरोबा माळा नजीक असणाऱ्या श्री शांतीसागर सांस्कृतिक भवनाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या सर्वे नंबर 609 मधील शिवाजी जाधव, डॉक्टर बाळासाहेब पाटील, प्रशांत कागले या शेतकऱ्यांच्या विहिरी व बोरवेल आहे. या विहिरीवरती असणाऱ्या विद्युत पंपांची पाईपची मोडतोड करून विद्युत केबल चोरून घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. वारंवार होणाऱ्या चोऱ्या विचारात घेऊन सदर शेतकऱ्यांनी आपल्या विहिरीच्या भोवती लोखंडी जाळीचे कंपाऊंड बांधलेले आहे, तर काही ठिकाणी विटांचे बांधकाम करून विद्युत पंप व इतर साहित्य सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु रविवारी रात्री शिवाजी जाधव यांच्या विहिरीवरील विद्युत केबल कापून घेऊन विद्युत पंपाचीही चोरी करण्याचा प्रयत्न केला गेला. विद्युत पंपासाठी बांधलेल्या पाईप्स व दोर कापून विहिरीत विद्युत पंप काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण विद्युत पंप न निघाल्यामुळे त्यांनी नजीकच असणाऱ्या डॉक्टर बाळासाहेब पाटील यांच्या विहिरीतील विद्युत मोटर चोरण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी ही कंपाऊंड दणकट असल्यामुळे त्यांना या ठिकाणी विद्युत पंपाची चोरी करता आली नाही. त्यानंतर त्यांनी प्रशांत कागले यांच्या बोरवेलची विद्युत केबल कापून डॉक्टर बाळासाहेब पाटील यांच्या विद्युत पंपाची दुहेरी विद्युत केबल तसेच शिवाजी जाधव यांच्या विहिरीवर पाईप कापून विद्युत पंप न निघाल्यामुळे विद्युत केबलची चोरी करून या ठिकाणी पसारा झाल्याचे लक्षात आले. वास्तविक पाहता अशा प्रकारच्या चोरीच्या घटना वारंवार कोगनोळीसह परिसरामध्ये घडत आहे. त्यामुळे पोलीस खात्याने आता सतर्क राहून या चोरांचा कायमचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी शेतकरी वर्गांच्यातून आता जोर धरत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.